अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. येणारी गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा निमित्त आपण जी खास माहिती आहे तुमच्यासाठी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. गुरु कोणाला करावा, देहधारी गुरु कशासाठी करायचा. आता आजचा जो विषय आहे की गुरु कसा असावा, गुरु कसा असावा. आता गल्लोगल्ली गुरु झाले, गुरु जास्त झाले आणि शिष्य कमी झाले, भोंदूंचा म्हणजे सुळसुळाट झाला. म्हणून गुरु आपला कसा असावा त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. गुरु आपले गुरु म्हणजे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. हे विश्वाचे चालक पालक मालक. महाराज तर गुरु आहेच, पण देहधारी व्यक्ती आपण गुरु करायला पाहिजे. गुरु कसा असावा? गुरु असा असावा की त्याला मोह माया ह्या गोष्टीचे विरक्त पाहिजे. कारण की खूप गुरु झाले आता, भोंदू बाबा एवढे झाले की बस गल्लोगल्ली गुरु झाले आता. पण आपण गुरु कसा करायला पाहिजे, गुरु कसा असावा? कसं असतं की जेव्हा अक्कलकोटमध्ये जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज होते, अजून पण आहे, तर तेव्हाची मी आपल्याला गोष्ट सांगतो. तेव्हा महाराज होते अक्कलकोटमध्ये, आता पण आहे. तेव्हा महाराजांनी कधीही हे पाहिजे ते पाहिजे अशा गोष्टी नाही केल्या. महाराजांकडे खूप जण यायचे, महाराजांकडे खूप जण प्रसाद असेल हे असेल सगळे आणून द्यायचे, पण महाराजांनी हात लावला नाही. आणि दोन जण भोंदू होते, ते महाराजांजवळ आले आणि ते म्हटले की आपण जे सगळं महाराजांसमोर ठेवले ते आपण खाऊ. पण महाराजांनी त्या दिवशी पाण्याला पण स्पर्श नाही केला. दिवसभर महाराज उपाशी होते. ते दोघ जण भोंदू होते. मग महाराजांनी त्यांनी माफी मागितली. ते म्हटले महाराज आम्ही तुमच्यासारखं करायचा प्रयत्न केला पण आमचं झालं नाही, आम्हाला माफ करा. म्हणून तुम्ही कोणालाही गुरु करणार, गुरु कोणाला करायचं तुम्ही कोणालाही करू शकता. लहान मुलगा असेल तुम्हाला वाटेल त्यांना गुरु करू शकता. पण एकदा आपण गुरु केला, गुरुच्या पायावर आपण डोकं टेकवलं तर आपण आयुष्यभर त्यांची सेवा करायची. गुरु कसा असावा? गुरु खूप जण आहे ते काही जादू असेल, हे असेल, ते असेल, या भानगडीत पडतात, या भानगडीत नाही पडायचं. तुम्हाला जर गुरु नाही भेटला कोणता तर महाराजांना गुरु करा, संपला विषय. बिनकामी तुम्ही अडकू नका. पण देहधारी व्यक्ती आहे, तुम्ही कोणालाही देहधारी व्यक्तीला तुम्ही गुरु करू शकता. आणि गुरु केल्यानंतर आपली जी आध्यात्मिक प्रगती आहे ती होत असते. जो गुरु असा असावा तो प्रामाणिक असावा, त्याचं मन निर्मळ असावं, त्याचं सगळ्या गोष्टी चांगल्या असावा, कशात त्याचा जीव अडकला नाही पाहिजे आणि स्वाभिमानी असावा, मन स्थिर असावं आणि आध्यात्मिक गोष्टीकडे ओढ असावी, असा आपला गुरु असावा.
कारण की खूप ठिकाणी मी बघतो की जे गुरुमंत्र असेल, गुरु असेल, आता सुळसुळाट चालू होऊन जाईल बा, आता काही दिवसामध्ये सुळसुळाट चालू होऊन जाईल. गुरुमंत्र हे या गोष्टी सगळ्या गोष्टी आपल्या चालू होऊन जातील. तर ह्या कारण की जो गुरु असतो त्याला काही अपेक्षा नसते तुमच्याकडून, तुम्ही फक्त नामस्मरण करा, ह्या गोष्टी अपेक्षा असतात. गुरुचं आचरण चांगलं असावं, गुरुचं नैतिकता चांगली असावी, गुरुचं मन स्वच्छ असावं, बघण्याचा दृष्टिकोन चांगला असावा. आणि जेव्हा तुम्ही समोरच्याला गुरु करताय तर सगळ्या गोष्टी महाराजांना विचारून करायच्या. तुम्ही कोणालाही गुरु करा, महाराजांना विचारायचं, महाराजांना चिठ्ठी टाका, महाराजांना विचारा की मी असा असा व्यक्ती मला वाटलेला आहे तर मी गुरु करू का न करू का, हे महाराजांना विचारायचं. कारण की आयुष्यामध्ये जेव्हा आपण जीवन जगतो तर आपल्याला कोणता तरी गुरु म्हणजे काय, मार्गदर्शक. साधा आणि सोपं लक्षात ठेवा, गुरु म्हणजे खूप मोठा व्यक्ती नाही, गुरु म्हणजे मार्गदर्शक. पण जेव्हा देव आणि गुरु आपल्या समोर आले तर आपल्याला सगळ्यात पहिले गुरूंच्या पाया पडायचे, ही गोष्ट लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराज ते हे विश्वगुरु आहे, पण त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक माध्यम लागतं, ते म्हणजे गुरु, मार्गदर्शक. गुरु म्हणजे मार्गदर्शक. सेम तुम्ही गुरु स्त्रीला करा, पुरुषाला करा, कोणालाही करा, प्रॉब्लेम नाही. गुरुचं आचरण चांगलं असावं, गुरुच्या सगळ्या गोष्टी असाव्या, शाकाहारी असावा, हे गोष्ट लक्षात ठेवा. गुरु हा आपला शाकाहारी असावा, मांसाहारी नाही, शाकाहारी असावा. नैतिकता ह्या गोष्टी व्यवस्थित पाळल्या गेल्या पाहिजे. गुरु करताना आपण ना असं भोळ्या भावाने याच्या नाही यायचं, पूर्णपणे माहिती घेऊन या गोष्टी करून करायचं. आणि एकदा माहिती घेऊन एकदा पूर्ण विश्वास टाकला तर मग आयुष्यभर पूर्ण विश्वास टाकायचा आपल्याला, ही गोष्ट लक्षात ठेवा. जसं आपण लग्न करताना पूर्ण माहिती घेतो तशी पूर्ण माहिती घ्यायची. गुरु जेव्हा आपल्याला हा गुरु असतो, गुरुमध्ये सगळी तत्व असतात. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, पूर्ण शक्ती गुरुमध्ये असते. मग खूप जण म्हणणार, दादा मग आम्ही महाराजांना गुरु केलेला आहे, महाराजांना गुरु केला आम्ही, मग कशाला गरज आहे आम्हाला देवधारी व्यक्तीची? एक मार्गदर्शक आपल्याला पाहिजे. महाराज प्रत्येक ठिकाणी महाराज आपल्या सोबत असतात, पण ते कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला मदत करत असतात. कधी बघा तुम्ही, कोणत्या ना कोणत्या रूपात महाराज तुम्हाला मदत करत असतात. मग हा मार्गदर्शक आहे आपल्या प्रपंचामध्ये, परमार्थामध्ये गुरु हा आवश्यक आहे. मी पण गुरुमंत्र घेतलेला आहे, कारण की का बरं? कारण की गुरुमंत्राशिवाय प्रगती नाहीये, आध्यात्मिक प्रगती नाहीये. मी पण असा विचार करायचो, कशाला गुरुमंत्र घ्यायचा, महाराज सर्वस्व आपले काय गरज आहे, मी असं म्हणायचो.
पण कसं असतं, कोणतेही असेल, एक मंत्री असेल, मंत्री जाऊ दे, एक नगरसेवक जरी असेल त्याचा PA असतो, त्या पहिले PA ला भेटावं लागतं, मग नंतर नगरसेवकापर्यंत जातं. तशीच गोष्ट आहे, कोणतीही आपण सेवा करणार, स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण, गायत्री मंत्र, महाराजांचा मंत्र, हे सगळे मंत्र कधी होता जेव्हा तुम्ही गुरुमंत्र घेता, तुम्ही कोणाला तरी गुरु करता, कोणीतरी तुमचा मार्गदर्शक असतो, तो तुम्हाला सांगत असतो अशी सेवा करा, तशी सेवा करा, तसं करा, असं करा. तर तुम्ही नुसतं करू, स्वतः करू लागले, स्वतः करून होणार आहे का? नाही, स्वतः करून नाही होणार. कानामध्ये कान मंत्र घेतल्यानंतर जी ऊर्जा असते ती प्रचंड प्रमाणात असते. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांचं 3 पळ्या पाणी टाकून आपण गुरुमंत्र घ्यायचाच आहे. त्याच्याबरोबर गुरु म्हणजे एक मार्गदर्शक आपल्या जीवनामध्ये पाहिजे. याच्या अगोदर तुम्ही घेतला नसेल तर आता तरी आपण अवश्य घ्यावा. महाराजांच्या 3 पळ्या पाणी टाकून महाराजांना गुरुमंत्र घ्यायचाच आहे. त्याच्याबरोबर एक गुरु आणि एक मार्गदर्शक, गुरु आणि मार्गदर्शक एकच, त्यांना आपण करायला पाहिजे, त्यांना नतमस्तक व्हायला पाहिजे आणि त्यांना विनंती करायची की तुम्ही माझे गुरु व्हा. आपल्या गुरूंना विनंती करायची तुम्ही माझे गुरु व्हा. मग त्यांची इच्छा, ते तुम्हाला करतील ना करतील, पण महाराजांना विचारून करायचं, मन शांत ठेवायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. गुरु साक्षात परब्रह्म. तुम्ही आता एक सेविकर दादा होते, त्यांचा अनुभव सांगतो मी. त्यांनी जेव्हा गुरुमंत्र, त्यांना महाराज पण माहित नव्हते, श्री स्वामी समर्थ महाराज पण माहित नव्हते, ते एका गुरूंची सेवा करायची. आणि गुरु म्हणजे काय, गुरु म्हणजे एका ठिकाणी बसलेला असतो असं नाहीये. गुरु म्हणजे एका ठिकाणी बसलेला असतो, तो प्रपंच करत नाही असं नाही. त्यांचा एक साधा गुरु होता, तो जॉब करायचा, सगळ्या गोष्टी करायचा, प्रपंच होता, मुलं बाळा असेल, सगळं होतं. त्यांनी अशा व्यक्तीला गुरु केलं, प्रपंच करून परमार्थ करायचा, अशा व्यक्तीला गुरु केलं. मग ते जे गुरु होते त्यांनी पण असं अहमभावाने दाखवलं की मी गुरु आहे असं नाही. सर्वसाधारण तो मी ते म्हटलं फक्त मी मार्गदर्शक आहे, मी तुला फक्त मार्गदर्शन करत, त्याप्रमाणे सेवा करायची. त्या व्यक्तीने हो म्हटलं, त्यांना महाराज माहित नाही, काही माहित नाही. मग त्या व्यक्तीने त्यांना गुरु केलं, त्यांनी पूर्ण सेवा सांगितली, त्यांना गाणगापूर असेल, अक्कलकोट, नरसोबाची वाडी या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडू लागले. कारण खूप जणांना काय वाटतं, गुरु म्हणजे काय, गुरु कसा असतो, गुरु म्हणजे फक्त मंदिरात बसतो असं नाही. गुरु प्रापंचिक पण करू शकता असं काही नाही. जो जॉब करतो, ड्युटी करतो, कोणालाही गुरु करू शकतो. गुरुने आपल्याला जे ज्ञान दिलेलं आहे ना, ते ज्ञान महत्वाचं असतं, बाकी दुसरं काही नसतं, बाकी दुसऱ्या गोष्टी काही नाही. तुम्ही कोणालाही गुरु करा, मी तर असं मत आहे माझं, तुम्ही कोणालाही गुरु करा, पण जेव्हा तुम्ही गुरु करणार त्याच्यानंतर तुमचं आयुष्य बदलणार, हे 100% माझ्याकडून लिहून घ्या. आणि ज्यांचं आयुष्य बदललं त्यांनी मला अवश्य कमेंट करून सांगा. तर त्या दादांनी त्या व्यक्तीला गुरु केलं, त्या गुरूंनी काही मार्गदर्शन केलं, सेवा केली, यांची सेवा वाढली, आध्यात्मिक प्रगती होऊ लागली, महाराजांचं दर्शन झालं. ते ह्या गोष्टी होत असतात.
आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होत असतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा गुरुमंत्र घ्यायचाच आहे. त्याच्याबरोबर आपला एक मार्गदर्शक आहे ते करून घ्यायचं आहे, त्याच्यासोबत आपलं नातं आहे ते जोडायचं आहे. आणि गुरुसाठी आपण सगळं अर्पण जरी केलं गुरूंना, पैसा, संपत्ती, आपलं शरीर सगळं अर्पण जरी केलं तर त्याचं मूल्य करू शकत नाही. कारण की तुम्हाला गुरुमंत्र भेटणंच हे महत्वाचं आहे, असं भेटत नाही कोणाला, हे लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.